बस, झाड वांज आहे, त्याला मुळी अज्ञान आहे आणि त्याला अहंकाराचं खोड आहे. आता त्या खोडाला वर आल्या फांद्या. झाड तयार झालं बरं का. झाड वांज, मुळी अज्ञान, त्याला कोंब चार, कोंबाला वर आलं खोड आणि खोडाचं नाव आहे अहंकार. आणि आज सगळ्या माणसांना अहंकार झाला. <laughs> मग आपल्या कोणी लागी लागत नाही, तुमच्या लायकीतच नाही तर काय लागत? गाडीनं भरलेल्या गाडीला हॉर्न वाजवायची काय गरज? लोक वासना बाजूला होतात. तसं अहंकार झाला. आता वर आले त्याला फांद्या बरं का, आणि फांद्या आल्या बारा. आता एक एक फांदी ऐकायची, बाराच्या बारा सांगून टाकतो. पहिली फांदी आहे काम. आणि हे शरीर भजन करीत नाही याला कारण काम. उत्तर इंद्राला डाग लागला काम, चंद्राला डाग लागला काम, वालीचा प्राण गेला काम, ब्रह्मदेवाला डाग लागला काम, विष्णूला डाग लागला काम, शंकराला डाग लागला काम, विश्वामित्राचं तप संपलं काम.
धडक मारिली शंकर.
काय डीजे लावायची गरज? पहिली फांदी झाली काम. आणि आज सगळी लोक संपली कामानं. तुम्ही अभ्यास करा सध्या चार पाच वर्षापासून मुलींचा अभ्यास करा. मुली चांगल्या पोरांवर कधी प्रेम करीत नाही, कधीच नाही. Doctor, engineer, C A, P I, F P I, class one अधिकारी अशा पोरांवर पोरी प्रेम करीत नाही. पोरी नुसत्या भंगार पोरावर प्रेम करणार. भंगार.
एकदम भंगरी पोऱ्या, थोडा गालात हसला, मिशा मिशा काढल्या लागली. आणि पोर काम काय करतय? हिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, किबली चोरीत आहे आणि मोटरसायकली चोरीत आहे. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय नटवा दिले बहावलात नाही. हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. इतक्या भिकार पुरी झाल्या आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पुरी अल्पवयीन आहेत. अभ्यास करीत नाही आपण, आमच्यासारखे बोलत आहेत, आमचा गेम होतो. हा, हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. जो बाप कधी आयुष्यात रडला नव्हता तो बाप पुरीने रडवलाय. रडला बाप, रडला. बजेट म्हणाले तर हे बरे इकडे लक्ष देते, ते धोन दे खोकडं मोसम ए रडला बाप, दुष्काळ पडला, रडला नाही. पण पोरगी पळून गेलो, बाप कसा रडला. आणि रडणारा बाप पोलिसाला जाऊन सांगतो, माझी मुलगी सापडून द्या. पोलीस म्हणतो तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसा, मी मुलगी सापडेल. मुलगी सापडली आणि बापासमोर उभी केली तर पोलिसाच्या बाप पाया पडला. आणि पाया पडणारा बाप पोलिसाला म्हणतो, मी माझी इस्टेट घालवेन पण माझी मुलगी दुःखी करणार नाही. पोरगी पोलिसाला म्हणते, माझा बाप माझा दुश्मन आहे, माझा बाप माझा दुश्मन आहे, माझा भाऊ माझा दुश्मन आहे. ज्या बापानं बनेल मळाला तर पलटी करून घातला तो बाप दुश्मन झाला. बंगल्यातून पोरी पळून गेल्यात आणि बंगल्या पुरून कापूस येत जात्यात. तेरा रुपये किलो कापूसीची ती आणि बंगल्यात राहत होती, झकमारीत होती. आणि ती शिव्या देती इंद्रिकरला, प्यार क्या चीज है इंद्रिकर को क्या मालूम है, प्यार तो अंधा होता है, इंद्रिकर ने तो प्यार किया ही नहीं. हाँ, फिर मारा झक.